तर खूप ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई तुमच्या घराचं होम टूर करा. तर चला मी आज तुम्हाला माझ्या घराचं होम टूर करून दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर खूप ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई तुमच्या घराचं होम टूर करा. तर चला मी आज तुम्हाला माझ्या घराचं होम टूर करून दाखवणार आहे. तर मी एक व्हिडिओ मागच्या वेळी केलेला होता, तो सुद्धा चॅनलवरती आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता, तो सुद्धा खूप छान आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. घराच्या मेन दरवाजापाशीच मी उभा राहिलेले आहे, म्हणजे बाहेरून येतो त्यावेळेला पहिलीच चौकट लागते किंवा दरवाजा लागतो तिथंच उभा आहे. असा हॉल माझा दिसतो. असा हा छोटासा लाकडी बेड आहे. त्यानंतर ह्या साईडला शिडी ठेवलेली आहे. फॅन वगैरे पुसतो ना मी या शिडीवरती उभा राहून. त्यानंतर बेडच्या वरती अशी खिडकी आहे बघा. पहिली खिडकी खूप मोठी होती, आता छोटी करून घेतलेली आहे, कारण बाहेरचं सर्व काही दिसत होतं. जरी जेवाय बसलो ना तरी सुद्धा माणसं वगैरे बाहेरची दिसायची, त्यामुळे छोटी करून घेतलेली आहे. ज्या वेळेला रूमचं काम केलं त्यावेळेला छोटी अशी करून घेतलेली आहे. तर इथं वरती एसी लावलेली आहे, लाईटचं बोर्ड आहे ते इथे आहे. नंतर भिंतीला अशी स्टाईल बसवून घेतलेली आहे. इथं मधी गणपती बसवलेला आहे. हा गणपती मला खूप आवडलेला, त्यामुळे मी इथं अशी आधीमध्येच लावून घेतलेले आहे आणि दोन्ही साईडला ना अशी स्टाईल बसवून घेतलेली आहे. जो हा गणपती आहे ना लादीमधला, तो सर्वांना आवडतो. जे कोण पहिल्यांदा माझ्या घरामध्ये येतं ना ते बोलतात की कुठून आणलेली आहे ही लादी, छान वाटतोय गणपती. दोन्ही साईडला जी डिझाईन बसवलेली आहे ना ती त्या गणपतीच्या कलरला मॅच होत्या, त्यामुळे खूप सुंदर अशी उठून दिसते. त्यानंतर इथं हॉलमध्ये बघा देवारा आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते माझा देवारा. देवाराच्या खाली लगेच हे एक बारकं छोटंसं फर्निचरचं कपाट आहे. हे मी बनवून घेतलेलं आहे. ज्या वेळेला घरामध्ये फर्निचर बनवलं ना त्यावेळेला हे कपाटसुद्धा बनवलेलं आहे. तर ह्या कपाटामध्ये जास्त काही ठेवत नाही, देवाच्या वस्तू असतात त्याच ठेवते, ग्रंथ वगैरे असतात. इथं वरतीसुद्धा हे ग्रंथ ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्या ड्रावरमध्ये चाव्या वगैरे असतात.
तर ह्या बघा लॉक चावी असं ठेवते. आणि त्यानंतर इथं खाली कपाटामध्ये फाईल वगैरे किंवा आणि काही लाईटचा बोर्ड वगैरे आहे आणि सर्व काही देवाच्याच वस्तू ठेवलेल्या आहे. हे कपाट आहे ते देवाच्या वस्तूसाठीच बनवून घेतलेलं आहे, कारण आपण घरामध्ये एकटे असतो आणि आपल्याला अडचण आली तर हात वगैरे सगळ्या देवाच्या वस्तूंना लागला जातो, त्यामुळे हे कपाट बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर किचनमध्ये एंट्री करतो, त्याच्या इकडे टी व्ही लावलेली आहे, त्याच्या मागे सुद्धा फर्निचर बनवून घेतलेलं आहे असं. टी व्हीच्या खाली दोन हेल्मेट ठेवलेले आहेत, माझं एक आहे आणि मिस्टरांचं एक आहे. त्यानंतर इथे ड्रावर दोन तयार करून घेतलेले आहेत, व्हाईटवाले ड्रावर आहेत, त्याच्यामध्ये रिमोट वगैरे टी व्हीचे, ए सीचे ठेवलेले आहेत आणि पक्कड वगैरे, त्यानंतर स्टापलर. इथं खाली पण ज्या वस्तू टी व्हीच्या आहेत लागतात वायरा वगैरे त्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथं ना पायपुसणी, लादी पुसायचे कपडे ती ठेवलेले आहेत. इथं होम थिएटर ठेवलेलं आहे, त्याच्याच वरती फुलदाणी वगैरे ठेवलेले आहेत, अशा फुलांच्या कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, छोट्या मोठ्या सर्व काही. फोटो एक ठेवलेला आहे. त्यानंतर पिरॅमिड ठेवलेले आहेत, हे बघा पिरॅमिड सुद्धा ठेवलेलं आहे. त्याच्याच वरती घड्याळ लावलेलं आहे. त्यानंतर इकडं गणपतीचा फोटो लावलेला आहे, हा गणपतीचा फोटो सुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्याच बाजूला स्वामींचा फोटो आहे. त्यानंतर सत्यनारायणचा फोटो आहे, पूजेला वगैरे लागतो तो चौरंग सुद्धा आतमध्ये इथं ठेवलेला आहे. त्यानंतर इथे एक मिरर आहे बघा, मिररच्या खाली एक ड्रावर आहे, हे ते एकदम मोकळंच आहे. मुलांच्या स्कूलच्या बॅग वगैरे ठेवलेले आहेत तिथे. आपण आता वरच्या साईडकडून सुरुवात करू. तर इथं ना मुलांचे औषध वगैरे ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे ठेवलेले आहेत दोन बॉक्स, केसात घालायच्या क्लिप्स आहेत. त्यानंतर सेफ्टी पिन, पावडर काय असेल ते ह्या दोन बॉक्समध्ये माझ्या आहेत. त्यानंतर यामध्ये नील कटर असं ठेवलेलं आहे, जे काय आपल्याला वस्तू रोजच्या लागतात त्या इथं ठेवलेल्या आहेत. त्यानंतर छोटंसं घड्याळ आहे अलारामचं, ते पण इथं ठेवलेलं आहे आतमध्ये. इथं पावडर वगैरे, सेंट, स्प्रे हे सर्व काही ठेवलेलं आहे. मेकअपचं साहित्य आहे ते इथंच ठेवलेलं आहे. कंगवा, फेअर अँड लवली, टिकली, काजळ सर्व काही मी इथं ठेवलेलं आहे एका कप्प्यामध्ये, म्हणजे आपल्याला लगेच सापडतं. त्यानंतर त्याच्याच खाली इस्त्री ठेवलेली आहे आणि ही बुक्स आहेत मुलांची. त्याच्या खाली हा रेनकोट सुकवून ठेवलेला आहे आणि डब्यामध्ये रांगोळी आहे वेगवेगळ्या कलरची, ती इथं ठेवलेली आहे. ही बॅट आहे, ती मच्छर मारायची बॅट आहे. तर आरशाच्या बाजूचं मोठं कपाट आहे ना, ते मी कपड्याला केलेलं आहे. खूप मोठं आतमध्ये असं कपाट आहे, सगळे कपडे यामध्ये मावतात.
त्यानंतर कपड्याच्या कपाटाच्या साईडलाच इथं बिछाना आहे आणि इथं मुलांची बुक्स आहेत, शाळेची बॅग वगैरे आहे. आता त्याच्या बाजूच्या कपाटामध्ये इथं पिशवी आहे. या पिशवीमध्ये सगळ्या पिशव्या आहेत ना त्या घड्या घालून व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला माझा हॉल पूर्ण दाखवला, आता तुम्हाला मी माझं किचन दाखवते. मग चला तर आपण किचन बघू माझा कसा आहे तो. किचनमध्ये आपण एंट्री करू. तर असा हा पडदा लावलेला आहे किचनला. हा खूप वर्षाचा पडदा आहे, मला चेंज करायचे आहेत पडदे, पण चांगले आहेत म्हणून मी ठेवलेले आहेत, काय बदली केलेली नाहीत. अजून कलर वगैरे त्याचा काही सुद्धा गेलेला नाही. खूप उठाव असे पडदे आहेत, त्यामुळे काही चेंज केलेले नाही. चला तर आपण आतमध्ये जाऊ. किचनच्या चौकटीमध्ये उभा राहिल्यानंतर माझा किचन आहे तो असा दिसतो. किचनमध्ये एंट्री केल्याच्या नंतर फ्रीज ठेवलेला आहे मी. तर छोटंसंच असं फ्रीज आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला असा स्टूल ठेवलेला आहे, कारण भांडी वगैरे मला वरती चढून काढावी लागतात, कारण रॅक आहे भांड्याची, ती माझी अशी उंच लावलेली आहे. फ्रीज ठेवण्यासाठी जागा नव्हता, त्यामुळे फ्रीज खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती भांड्याची रॅक अशी लावलेली आहे. त्यानंतर इथे पाण्याचा बाटला ठेवलेला आहे, कधी जर पाणी गेलं ना घेता येतं. फ्रीजवरती चपातीचा डब्बा ठेवलेला आहे, त्याच्याच बाजूला बडीशेपचा असा एक डब्बा ठेवलेला आहे, कारण जेवण झालं की लगेच आपल्याला बडीशेप खाता येते, त्यामुळे इथं डब्यामध्ये बडीशेप ठेवलेली आहे. आणि अशी भांड्याची रॅक आहे, छोटीशीच आहे ती, इथं मी लावून घेतलेली आहे. आणि काही माझी भांडी आहेत पण ती मी ना वरच्या ड्रावरमध्ये, ह्या ड्रावरमध्ये ठेवलेली आहेत. आता मी वरची ड्रावर आहे तुम्हाला खोलून दाखवणार नाही, फक्त अशीच दाखवते. तर या साईडला पण ना ड्रावर बनवून घेतलेले आहेत. तर ही बघा, किंवा जे आपण वापरत नाही, यूज करीत नाही, भांडी वगैरे असतात, कधीतरी यूज करतो त्या वस्तू असतात, त्या ह्या ड्रावरमध्ये मी ठेवते. तर मला माळा वगैरे असा काही नाही, त्यामुळे ही ड्रावर बनवलीत ना ती खूप उपयुक्त पडलेली आहेत माझ्या, कारण खूप सामान आहे ते ह्या ड्रावरमध्ये बसलेलं आहे जे आपण वापरत नाही ते. त्याच्याच खाली ना अशी दोन मस्त मोठी कपाट तयार करून घेतलेली आहेत. ही दोन मोठी कपाट आहेत, ती सुद्धा तुम्हाला आता मी खोलून दाखवणार आहे. तर चला, हे कपाट आहे ना ते कडाप्याचं करून घेतलेलं होतं मी पहिलं. ज्या वेळेला फर्निचर तयार केलं त्यावेळेला ह्याला फक्त दरवाजे लावून घेतलेले आहेत, पण माझ्या ह्या सर्व वस्तू आहेत ना आतमधल्या, डब्बं वगैरे आहेत किंवा भरण्या, राशन आपण असं भरून ठेवतो डब्यामध्ये, तर खूप छान राहतं, धुळा वगैरे अजिबात बसत नाही या भांड्यांवरती. पाच सहा महिने नाही घासली तरी सुद्धा खूप छान राहतात ही भांडी. तर ही बघा अशी लावलेली आहेत.
तर इथे डबे आहेत, तिथं पापड, कुरवड्या, शाबूचे पापड असे वरती ठेवलेले आहेत. हळद पावडर, त्यानंतर इथं काश्मीरी पावडर, मालवणी मसाला हा सर्व काही वरती ठेवलेला आहे. त्यानंतर घाटी मसाला ह्या भरण्यामध्ये चिनी मातीच्या ठेवलेला आहे. इथं दोन पण वरती आणि चिनी मातीच्या भरण्या आहेत, पण त्या भरण्या प्लास्टिकच्या आहेत ना हळदीच्या, ते त्याच्या पाठीमागं आहेत. त्यानंतर इथे असे डबे ठेवलेले आहेत, मुलांचे स्कूलचे डबे. त्यानंतर किराणा वगैरे भरून ठेवलेला आहे ना, त्या प्लास्टिकच्या भरण्या वगैरे इथं आहेत. त्यानंतर असे डबे ठेवलेले आहेत इथे. इथे मिक्सरची दोन भांडी आहेत. त्यानंतर बॉर्नविटा आहे, तर मुलांना लागतो तो. त्याच्या खालच्या साईडलाच डबे ठेवलेले आहेत, कारण ह्या डब्यामध्ये राशन ठेवते मी. शाबू, डाळी आपण आणतो ना एक किलो अर्धा किलो, त्या ठेवते. इथं साखर ठेवलेली आहे प्लास्टिकच्या डब्यामध्ये. त्यानंतर इथं हे टिफिन आहेत स्कूलचे. तर चला खालच्या साईडचं तुम्हाला कबाट दाखवते. तर आपण खालच्या साईडचं कबाट खोलू. तर हे बघा, खालच्या साईडच्या कबाटामध्ये असे डबे मोठे मोठे ठेवलेले आहेत. हे दोन डबे आहेत ना, हा वाला डबा आणि हा डबा, तो पिठाचा डब्बा आहे. पीठ मी दहा दहा किलो दळून आणते ना, ते यामध्ये ठेवते आणि लागल तसं प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून घेते. किचनच्या खाली प्लास्टिकचे डबे दोन आहेत, त्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये ना जे आपलं उरलेलं राशन असतं ना ते यामध्ये ठेवते. आणि इथं रोल आहेत, रोल पेपर आहेत. तुम्ही म्हटलं आता ना रोल पेपर, बटर पेपर आण, सिल्वर पेपर नको, म्हणून हा सिल्वर पेपर आहे. त्यानंतर मी तुम्ही सांगितल्यानंतर हा बटर पेपर आणला. इथं एक बरणी ठेवलेली आहे, त्यात तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर त्याच्याच खाली सिलेंडर आहे, त्याच्या बाजूला एक टॉकी ठेवलेली आहे, यामध्ये सुद्धा राशन ठेवलेलं आहे. आणि इथं कांद्या बटाट्याचं जाळं आहे. ज्यावेळेला पारायण स्वामींचं करते त्यावेळेला हा पाट लागतो मला, तो इथं ठेवलेला आहे. आणि झाडू, तर हा बघा झाडू मी कबाटाच्या आतमध्ये ठेवलेला आहे. कधी पण आपली लक्ष्मी आहे ती कुणाला दाखवायची नसते, म्हणजे झाडू कधी दाखवला जात नाही. असं म्हणतात की लक्ष्मी निघून जाते घरातली, त्यामुळे झाडू आहे तो न दिसणाऱ्या जाग्यावरती ठेवायचा, त्यामुळे मी कबाटामध्ये ठेवत असते खालच्या साईडला. त्यानंतर हा आहे दरवाजा, हा दरवाजा बाथरूमचा दरवाजा आहे. पाठीमाग असं एक बाथरूम आहे. इथं काय कोलगेट वगैरे ब्रश वगैरे ठेवलेले आहेत.
आणि इकडे पाट वगैरे आहे, मॉप वगैरे आहे, लादी पुसायचं मॉप, पाट, टप असं ठेवलेलं आहे. या दरवाजाच्या मागं पण एक बाथरूम आहे. आता या दरवाजाच्याच बाजूला इकडं ॲडजस्ट फॅन लावलेला आहे, छोटासाच आहे तो लावलेला आहे. त्यानंतर इथं बोर्ड एक लावलेला आहे लाईटचा, कारण ॲडजस्ट फॅनची पिन आणि फिल्टरची पिन आहे त्या बोर्डमध्ये लावलेली आहे. त्यानंतर साबण वगैरे लागतो, काळा साबण, लिक्विड, हँडवॉश, पितांबरी, ते इथं सर्व काही ठेवलेलं आहे काचावरती या. त्यानंतर इथं एक छोटासा दगड आहे बघा, हा तो लसूण चेचायसाठी मला लागतो, कारण गावी गेलो त्यावेळेला कपडे धुवायला नदीला गेलो होतो ना त्यावेळेला तिथून आणलेला आहे. मस्त असा लसूण चेचला जातो या दगडाने. त्यानंतर इथं फिल्टर असं लावलेलं आहे पाण्याचं. बेसिंगच्या बाजूला छोटासा एक ओल्या कचऱ्यासाठी डबा ठेवलेला आहे, त्याच्यावरती साबणाचा एक बॉक्स आहे ते, आणि हे मॉप आहे छोटंसं किचनवरचं पाणी ओढण्यासाठी. आणि किचन माझा छोटासा यल आकाराचाच आहे पण छान आहे. तर हा बघा मस्त असा किचन आहे. तर ही लादी बघा स्टाईल फळांची बसवलेली होती. इथं एक खिडकी होती ना ती बंद केली आणि अशी लादी बसवलेली होती, कारण बाहेरची जर माणसं आली ना तर लगेच दिसायचं खिडकीतून, त्यामुळे ही ती खिडकी आहे ती बंद करून अशी फळांची एक लादी बसवली, पण ती फळांची लादी पूर्ण खराब झालेली आहे. असं त्याच्यावरती ना गरम वाफेमुळे असं डाग पडलेले आहेत. आणि इथं अशी माझी काचेची ही शेगडी आहे. त्यानंतर इथं जेवण वगैरे सकाळचं काढून ठेवलेलं आहे. किचनच्या बाजूलाच मटका असा पाण्याचा एक भरून ठेवलेला आहे. पाण्याचं भांडं घरामध्ये कधीही भरलेलं असावं त्यामुळे ठेवलेलं आहे. आता तुम्हाला मी किचनच्या खालची ड्रावर दाखवते. तर ह्या ड्रावरमध्ये फक्त ना मीठ जे काही लागतं ना, साखर, चहा पावडर असं ठेवलेलं आहे. त्याच्याच खाली इथं पिठाचं डबं ठेवलेलं आहे. तुम्हाला म्हटलं ना मी ॲल्युमिनियमच्या डब्यातून काढून घेते आणि या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते आणि रोज यूज करण्यासाठी हेच पीठ वापरते. कुकर पण इथंच ठेवलेला आहे. त्यानंतर तेलाची किटली, मिक्सर, मसाल्याचा डब्बा, सुरी वगैरे इथं आतमध्ये ठेवलेले आहे. छोटं मीठ, मोठं मीठ असं ठेवलेलं आहे. चिनी मातीच्या भरणीमध्ये मोठं मीठ आहे आणि प्लास्टिकच्या या पांढऱ्या भरणीमध्ये छोटं मीठ आहे, टाटा नमक. शेगडीच्या खालचा ड्रावर तुम्हाला दाखवते. तर हा बघा, शेगडीच्या खालच्या साईडला असे दोन डबे आहेत, एक तेलाचा डबा आहे, पत्र्याचा तेलाचा डबा आणते मी पंधरा किलोचा आणि या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ओतून घेते आणि त्याला पिशवी लावते, म्हणजे तेलाचा डबा चिकट होत नाही. आणि हा तांदळाचा डबा आहे प्लॅस्टिकचा. त्यानंतर एकात एक घातलेल्या कढई ठेवलेल्या आहेत, दुरडीमध्ये आहेत त्या. ही दुरडी ना बांबूची आहे, ती मला रोज लागते, तुम्ही बघताच माझ्या व्हिडिओमध्ये. हा छोटासा कुकर आहे, तो माझा खराब झालेला आहे, चेंज करायचा आहे मला. त्यानंतर इथे एक सिलेंडर लावलेला आहे. शेगडीच्या वरतीच असा लाईटचा बोर्ड लावलेला आहे. आता तुम्हाला मी इथं किचनच्या चौकटीमध्ये उभा राहून दाखवते अनेकदा किचन. बघा माझा किचन इथून असा दिसतो. किचनमध्ये आल्यानंतर पहिल्याच वेळी दाखवला, पण अनेकदा दाखवते. छोटासा किचन तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मी तुम्हाला मी माझं किचन दाखवलं, हॉल दाखवला. आता आपण वरचा रूम बघायचा आहे, तर चला जाऊ आपण वरती आणि वरचा रूम बघू. मेन दरवाजापाशी उभा राहिल्यानंतर लगेच अशा शिड्या आहेत, तर जाऊ आपण वरती. इथं बघा दरवाजाच्या पाठीमागं ना अशी स्टाईल बसवलेली आहे, मस्त डिझाईन आहे ही. आता आपण वरच्या रूममध्ये जाऊ. ते आल्यानंतर असं किचन आहे. इथं ना धान्याचे अशी डबे ठेवलेले आहेत प्लॅस्टिकचे मोठे, तर यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी असं ठेवलेलं आहे. असं किचन पण आहे वरती छोटंसं, पहिलंच आहे हे किचन. तर इथं वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे आणि इथं आहे ते कूलर आहे आणि इथं बादली वगैरे मोकळी आहे, ती रोज लागते मला इथं यूज करण्यासाठी. इथं तेलाचा डबा हा मोकळाच आहे आणि इथं नळ आहे, बेसिंग आहे. त्यानंतर इकडे वरती लाईटाचे बोर्ड आहेत. इकडे दरवाजा आहे, या दरवाजाच्या पाठीमागं बाथरूम आहे. तर इथं बघा बाथरूम आहे, बाथरूमचा दरवाजा आहे ते. आता मी हॉल दाखवते तुम्हाला, हॉल कसा दिसतो. तर इथे बघा माझी मिशन ठेवलेली आहे, शिलाई मिशन आहे माझी ही. त्यानंतर अशी खिडकी आहे ही. इकडं वरती ना कबाडाच्या वरती इकडं न लागणाऱ्या वस्तू आहेत. प्लॅस्टिकचा टप वगैरे आहे मोठा, गोदडी वगैरे धुवायला लागते. इकडं कबाट पण ठेवलेलं आहे, यामध्ये नवीन गोदड्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. इथं सायकल वरती ठेवलेले आहे, कारण पावसामध्ये खराब होते, त्यामुळे पावसाळा आहे तोपर्यंत म्हटलं वरतीच असू दे. तर इथं कॅम्प्युटर आहे ठेवलेला बघा, मुलं अभ्यास करतात इथे. इथून हॉल असा दिसतो बघा. ही कपडे आहेत ना ती सकाळची आहेत, थोडीशी ओलसर आहेत त्यामुळे इथे टाकायची आहेत, ती ठेवलेली आहेत इथं टेबलवरती. तर तुम्हाला दाखवते टेरेसवरती, चला टेरेसवरती जाऊ. तर चला टेरेसवरती तुम्हाला मी दाखवते.
टेरेसवरती ना उजव्या साईडला असा एक दरवाजा आहे, दरवाजा खोलू. टेरेसवरती आल्यानंतर ह्या साईडला बघा दोन टाक्या आहेत पाण्याच्या. अशा कपडे सुकायला घातलेले आहेत, ती सगळी गोळा झालेली आहे टेरेसवरती. हवेमुळे हवा खूप होती ना. तर बघा असं आहे टेरेस माझं. इथं एक ड्रम ठेवलेला आहे, त्याच्यावरती एक कागद आहे तो, आणि हा डब्बा आहे तो पत्र्याचा इथं वरतीच ठेवलेला आहे.
आता तुम्हाला मी सर्व घराचा होम टूर करून दाखवला. तुम्हाला होम टूर कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये एक तरी कमेंट करून सांगा की माझं घर तुम्हाला आवडलं का. खूप जण माझा व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, कारण जे काही नवनवीन रोजचे मी व्हिडिओ पाठवीन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.